नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते व महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री नामदार अजितदादा पवार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी 71 वर्षानंतर येणाऱ्या पहिल्या श्रावणी सोमवारनिमित्त संकल्प अभिषेक यात्रेचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष तथा विधान परिषदेचे माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुरेश आबा पालवे पाटील यांच्या नेतृत्वाखाली माळशिरस नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माळशिरस तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष अक्षय भैया भांड यांनी आज सोमवार दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8 वाजता नातेपुते येथील गिरिजापती मंदिर ते शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेव मंदिरापर्यंत संकल्प अभिषेक यात्रेचे आयोजन केले आहे. या संकल्प अभिषेक यात्रेनिमित्त सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुरेश आबा पालवे पाटील व त्यांच्या सुविद्य पत्नी माजी जिल्हा परिषद सदस्या सौ छायादेवी सुरेशराव पालवे पाटील या उभयतांच्या शुभ हस्ते नातेपुते येथील गिरिजापती मंदिरात अभिषेक करण्यात आला. या अभिषेकानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष तथा माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या हस्ते झेंडा दाखवून शिंगणापूरकडे पदयात्रेला सुरुवात करण्यात आली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजितदादा तुम आगे बढ़ो.
यावेळी दीपक आबा साळुंखे पाटील बोलताना म्हणाले,
आज श्रावणातला पहिला सोमवार आहे. 71 वर्षानं श्रावण महिन्यातला पहिला दिवस हा सोमवारचा आलेला आहे. आमच्या सगळ्यांचे स्नेही आणि अजितदादांचे अतिशय मनापासूनचे समर्थक सन्मान्य सुरेशराव पालवे यांनी आमचे नेते आदरणीय दादा येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर मुख्यमंत्री महाराष्ट्राचे व्हावेत हा संकल्प त्यांनी या ठिकाणी सोडलेला आहे. 21 जागृत देवस्थानचं दर्शन करून आज नात्यापुत्याहून इथं महादेवाचं दर्शन करून शिखर शिंगणापूरच्या शंभू महादेवाला साकडं घालण्यासाठी आमच्या माळशिरसचे नगराध्यक्ष, आमचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष, असंख्य सहकारी, त्याचबरोबर असंख्य महिला हे या ठिकाणाहून आपल्या शंभू महादेवाच्या चरणी चालत जाऊन हे साकडं घालणार आहेत. आम्ही महादेवाच्या चरणी सर्वच राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी मनापासून आज प्रार्थना करणार आहोत की आमच्या नेत्याला येणाऱ्या निवडणुकीनंतर या राज्याचं मुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्याची पांडुरंगानं संधी मिळावी यासाठी हा संकल्प सोडलेला आहे आणि हजारोच्या संख्येनं आज या ठिकाणी आम्ही पायी चालत जाऊन शंभू महादेवाला साकडं घालणार आहोत.
माननीय अजितदादा पवार, महाराष्ट्राचा विकास पुरुष, हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे म्हणून आम्ही महाराष्ट्रातल्या 21 देवस्थानांना संकल्प व महाअभिषेक घातलेला आहे. आम्ही नातेपुते येथून गिरिजापतीला अभिषेक घालून आता शंभू शिंगणापूरला पायी चालत जाऊन संकल्प व महाअभिषेक घालणार आहोत.
काय कारण काय, किती लोक आहेत साधारण तुमच्यासोबत?
साधारण 400 ते 500 लोक आहेत, महिला व पुरुष कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते आहेत. आम्ही इथून पायी जाऊन शंभू शिंगणापूरला अभिषेक घालणार आहोत. महाराष्ट्राच्या विकासासाठी अजितदादांसारखं कणखर नेतृत्व महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावे म्हणून आम्ही माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे आम्ही महाराष्ट्रातील 21 जागृत देवस्थानाला महाअभिषेक पायी चालत घालत आहोत. आज आम्ही सन्माननीय अजितदादा मुख्यमंत्री व्हावे म्हणून गिरिजापती मंदिर नातेपुते ते शिखर शिंगणापूर महादेव मंदिर इथंपर्यंत पायी यात्रा जाऊन आम्ही सर्व 400 ते 500 कार्यकर्ते, महिला, पुरुष मंडळी पायी जाऊन अजितदादांना मुख्यमंत्री व्हावं म्हणून व महाराष्ट्राच्या विकासासाठी खंबीर नेतृत्व मिळावं म्हणून आम्ही सर्वजण पायी जाऊन अभिषेक घालत आहोत. यासाठी महाराष्ट्राच्या प्रत्येक तरुण कार्यकर्त्याला मनापासून असं वाटतं की अजितदादा मुख्यमंत्री झाले पाहिजेत. त्यांच्या भावनांचा आदर करत आम्ही सर्व कार्यकर्त्याच्या भावनांचा आदर करत शिखर शिंगणापूर येथे पायी जाऊन संकल्प यात्रा पूर्ण करून अभिषेक घालणार आहोत.
या संकल्प यात्रेत माजी नगराध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माळशिरस तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर जिल्हा युवक कार्याध्यक्ष अक्षय भैया भांड यांच्यासह शेकडो कार्यकर्ते, महिला भगिनी, राज्य, जिल्हा, तालुका कार्यकारिणीतील सदस्य तसेच वेगवेगळ्या विभागातील पदाधिकारी मोठ्या संख्येने पदयात्रेकडे रवाना झाले.
महाराष्ट्राचा एकच वादा,
अजितदादा, अजितदादा.
महाराष्ट्राचा एकच वादा,
अजितदादा, अजितदादा.
हर हर महादेव, हर हर महादेव.
एकच नारा झालेला आहे. शिखर शिंगणापूरच्या राजाला साकडे घालण्यासाठी नातेपुते शहरातून गिरिजापती मंदिरापासून ते शिखर शिंगणापूरपर्यंत ह्या असणाऱ्या संकल्प पदयात्रेस प्रारंभ झालेला आहे. संकल्प पूर्ण व्हावा आणि ह्या असणाऱ्या नव महाराष्ट्राचे एक प्रेमळ नेतृत्व असणारे, एक विकासनशील नेतृत्व असणारे अजितदादा हे मुख्यमंत्री व्हावे म्हणून.
त्या असणाऱ्या शिखर शिंगणापूरच्या राजाला साखर घालण्यासाठी, अभिषेक घालण्यासाठी माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने त्या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवस येत असतो, परंतु एखादा दिवसच पवित्र असतो तो म्हणजे सोमवारचा दिवस. अशा पहिल्याच सोमवारच्या दिवशी संकल्प यात्रा या माळशिरस तालुक्यातून शिखर शिंगणापूरला निघत आहे. संकल्प यात्रेचा एकच उद्देश आहे की हे असणाऱ्या महाराष्ट्राचं कणखर नेतृत्व, एक अभ्यासू नेतृत्व, एक हुशार नेतृत्व, एक प्रगतशील नेतृत्व, एक जबाबदार नेतृत्व माननीय अजितदादा हे मुख्यमंत्री व्हावे. असा एकच असा विचार घेऊन या माळशिरस तालुक्यातून संकल्प यात्रा
शंभू महादेवाने ती इच्छा महाराष्ट्र राज्याची, उभ्या महाराष्ट्र राज्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने संकल्प यात्रेचं नियोजन होत आहे. या संकल्प यात्रेचं नियोजक आहेत सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सन्माननीय सुरेश आबा पालवे पाटील साहेब, तसेच माजी नगराध्यक्ष आणि माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय शिवाजीरावजी देशमुख साहेब, तसेच सोलापूर जिल्हा. अनेक दिवस असतात, परंतु सगळ्यात दिवस पवित्र असतो तो म्हणजे सोमवार. आजचा हा श्रावणाचा पहिला सोमवार आणि त्या असणाऱ्या सोमवारी जर त्या असणाऱ्या शंभू महादेवाला जर साकडं घातलं ना, तर ते साकडं ते म्हणणं पूर्ण होतं असं म्हणतात. म्हणून शंभू महादेवाला साकडं घालण्यासाठी माळशिरस तालुक्यातून पदयात्रेचं नियोजन होत आहे. प्रत्येक गोष्टी
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या 2 कोटी 25 लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या 1 कोटी 10 लाखांपर्यंत पोहोचली असून 53,000 सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक, न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. Mobile number 9850104914, 9766703514.